नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे आता इन्स्पेक्टर साहेब निरूपाला घेऊन निघालेले असतात. तेवढ्यात दरवाजात सत्यजित आणि मीरा पोचलेले असतात. आता सत्यजित लगेच इन्स्पेक्टर साहेबांना जोरातच ओरडतो आणि म्हणू लागतो, थांबा, तुम्ही निरूपाला घेऊन जाऊ शकत नाही. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतो, ते तू कोण रे पोलिसांवरती ओरडणारा, आमच्यावरती दादागिरी दाखवतो, चल हो बाजूला, आम्ही आमचं काम करतोय, आम्हाला आमचं काम करू दे. त्यावर सत्यजित म्हणू लागतो, पण साहेब अहो नेमकं झालंय काय, तुम्ही का निरूपाला घेऊन चाललायत, आम्हाला कळेल का? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, त्यांच्या विरुद्ध आमच्याकडे कंप्लेंट आली, त्यामुळे चौकशीसाठी चालवलंय, हो बाजूला पटकन. आता सत्या मात्र दरवाजात उभी राहतो आणि म्हणू लागतो, नाही हा नाही साहेब, कंप्लेंट कोणी केली काय केली ही आम्हाला कळायलाच पाहिजे, तरच तुम्ही निरूपाला घेऊन जाऊ शकता, तसं आम्ही तुम्हाला निरूपाला घेऊन जाऊ देणार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतो, ए आता काय तुला इंटरव्ह्यू देत बसायचं का, सांगितलं ना बाजूला हो म्हणून. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण साहेब ऐकून घ्या ना, काय झालंय नेमकं, हे बघा ते दुकान माझ्या सासूबाईंचं नाहीये, माझं आहे, नेमकं झालंय काय सांगा तरी. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सगळं काही सांगितलंय, तीनदा तीनदा सांगायला आम्ही मोकळे नाही आहोत, आम्हाला आमचं काम करू द्या, कायद्याच्या मध्ये येऊ नका. त्यावर सत्या म्हणू लागतो, साहेब आम्हाला नेमकं कळायलाच पाहिजे, आमच्यासारख्या साध्या माणसांना का कोण त्रास देतंय, कंप्लेंट कोणी केली का केली हे समज कळाल्याशिवाय आम्ही तुम्हाला निरूपाला घेऊन जाऊ देणार नाही. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सांगितलं ना तुमच्या त्या फुलाच्या शॉपमध्ये अवैध धंदे केले जातात, त्यामुळे आम्ही त्यांना अटक करतोय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय अहो काय बोलताय साहेब, अहो तुम्ही माझ्या दुकानात येऊन बघा, ते दुकान मी चालवते आणि साधं छोटंसं फुलांचं दुकान येते आणि त्यात कसले होणार हो धंदे, उगाच काही बोलू नका. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ओ मॅडम तुमचं दुकान कसं आहे काय कसं आहे ही आम्ही चौकशी नंतरच करू, पण आत्ता आम्हाला यांना पोलीस स्टेशनला घेऊन जावंच लागेल, वा बाजूला. असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब लगेच कॉन्स्टेबल मॅडमला म्हणू लागतात, चला पटकन घ्या त्यांना आणि निघा. आता कॉन्स्टेबल मॅडम लगेच निरूपाचा हात पकडतात आणि ओढतच निरूपाला दरवाजाच्या बाहेर काढणार. तेच मीरा पटकन पुढे येते आणि कॉन्स्टेबल मॅडमचा हात आता निरूपाच्या हातातनं हिसकावून बाजूला ढकलते. आता इन्स्पेक्टर साहेबांना मात्र खूपच राग आलेला असतो. निरूपा मात्र आता सत्या आणि मीराकडे बघू लागते. दोघेही आता ठामपणे दरवाजात उभे असतात. इन्स्पेक्टर साहेब मात्र आता मीरावरती ओरडतच म्हणू लागतात, ओ मॅडम तुम्ही काय वागता, तुम्हाला काही कळतं का, कॉन्स्टेबल मॅडमला धक्का दिलाय तुम्ही आणि अशाने मी यांच्याबरोबर तुम्हालाही अटक करेन ना, लक्षात ठेवा, हे जे काय वागलंय ना ते चुकीचं वागलाय तुम्ही. त्यावर मीरा म्हणू लागते, हो मग एखाद्या निर्दोष व्यक्तीला तुम्ही असं घेऊन जाताना तुम्हाला काहीच वाटत नाही का? ती चूक नाहीये का? किती वेळा सांगितलं माझ्या सासूबाईंचं दुकान नाहीये ते, त्यांचं फक्त नाव आहे निरूपा फुलवाली, पण ते दुकान माझं आहे. त्यामुळे आम्ही सासूबाईंना निर्दोष असताना कुठेही जाऊ देणार नाही, त्यांची काय बी चूक नाहीये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो इन्स्पेक्टर साहेब, माझ्या आईची काही चूक नाहीये. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए आम्हाला अडवणारा तू कोण रे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कारण मी या निरूपाचा पोरगा आहे आणि तिचा पोरगा तिला कुठे बी जाऊ देणार नाही, त्यामुळे साहेब तुम्ही तिला घेऊन जाऊ शकत नाही. आता इन्स्पेक्टर साहेबांना मात्र खूपच राग येतो. तेव्हा ते सत्याला म्हणू लागतात, ते सत्या तुला घेऊन जाईल मी, कायद्याच्या मध्ये येऊ नको, आमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न जर केला ना तुला आत टाकेन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल साहेब, तुम्ही मला आत टाकू शकता, पण निरूपाला तुम्ही घेऊन जाणार नाही. हे बघा, आधी आमच्या दुकानाविरुद्ध कंप्लेंट कोणी केली हे आम्हाला कळायलाच हवं, त्या व्यक्तीला आमच्या समोर आणा, मग बघूया नेमकं काय होतंय काय नाही. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ते सांगितलं ना बाजूला हो म्हणून बाजूला हो, उगाच डोक्यात पाणी करू नको, बाजूला हो. तेव्हा सत्या आणि मीरा लगेच दोघेही एकमेकांच्या हातात घट्ट हात पकडतात आणि म्हणू लागतात, नाही साहेब, जोपर्यंत आमच्या दुकानाविरुद्ध कंप्लेंट कोणी केली त्या माणसाला तुम्ही आमच्यासमोर हजर करत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला त्यांना घेऊ जाऊ देणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा काळजी करू नको, जोवर तुझा सत्या इकडे आहे तोवर तुला कोणी बी घेऊन जाऊ शकत नाही, तिचा पोरगा सही सलामत आहे, तिची काळजी घ्यायला. आता मात्र निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुम्ही तुम्ही अडवणार मला? माझं कर्तव्य करतोय मी, मी पण बघतो, मी आता यांना घेऊनच जाणार, कसे तुम्ही थांबवताय मी पण बघतोच. असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब लगेच आता सत्या आणि मीरा जवळ येत असतात. आता सत्या मीरा मागे मागे सरकत आता सगळेजण आता घरामध्ये आलेले असतात. आता मात्र देविका तर पंकजकडेच बघू लागते, आता काय होणार आहे याची सगळ्यांना भीती वाटत असते, कारण इन्स्पेक्टर साहेबही रागवलेले असतात आणि ते सत्या आणि मीरा जवळजवळ येत असतात. निरूपाही घाबरलेली असते, खरंच मला घेऊन जाते की काय, आता हा सत्य मला थांबवतोय खरा, पण नेमकं काय होईल याची भीती तिलाही वाटत असते. त्याच वेळेस आता हे सगळं घडत असतानाच रिया पटकन आपल्या रूममध्ये जाते, कारण आता तिला कमिशनर साहेबांना फोन करून हे सगळं कळवायचं असतं ना. ती कमिशनर साहेबांना फोन लावत असते, पण ते काही फोन उचलत नाही. एकदा ते दोनदा तिने फोन लावलेला असतो. आता तिसऱ्यांदा मात्र रियाचा फोन त्यांनी उचललेला असतो. आता झालेलं सगळं काही रिया त्यांना सांगू लागते. तर आता लगेच इकडे सत्या इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, थांबा इन्स्पेक्टर साहेब, हे बघा सांगितलं ना तुम्ही निरूपाला घेऊन जाऊ शकत नाही, ती निर्दोष आहे, तिचा काही दोष नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही जाऊ शकता. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए आमच्या कर्तव्याच्या मध्ये येणारा तू कोण रे, तू गुंड आहे का, दादागिरी दाखवतो आमच्यावरती, हे बघ आम्हाला चौकशीसाठी त्यांना घेऊन जावंच लागेल. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो का, मग तुमच्याकडे एफ आय आर आहे का? दाखवा आम्हाला. एफ आय आर असेल तरच तुम्ही निरूपाला अटक करू शकता, तसं तुम्ही तिला नेऊ शकत नाही हं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ते मी त्यांना अटक करायला नाही आलोय, चौकशीसाठी घेऊन जायला आलोय, त्यामुळे त्यांना तर आम्ही नेणारच चौकशीला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो साहेब आमच्याबरोबर आधी एकदा असंच घडलंय हा, माझ्या बापाच्या वेळेस. माझ्या बापाला असंच चौकशीसाठी ओढत ताडत घेऊन जाण्यात आलं आणि तिकडे गेल्यानंतर सरळ डायरेक्ट जेलमध्ये टाकलं, आमचं काही ऐकून न घेता. त्यामुळे यावेळेस जर एफ आय आर नसेल तर आम्ही निरूपाला कुठेही जाऊ देणार नाही. निरूपा माझी आई आहे. माझ्या बापाच्या वेळेस तुम्ही चुकीचे वागलात, पण आईच्या वेळेस मी तुम्हाला असं वागू देणार नाही. माझी आई कुठं बी जाणार नाही, कारण ती निर्दोष आहे. आता मात्र आजी सुधाकर भाऊ सत्यजितकडे बघू लागतात. खरंच सत्यजितने आज एक मुलगा म्हणून आपलं कर्तव्य निभावलेलं असतं. तो पोलिसांशी ठामपणे लढत असतो, कारण आपली आई निर्दोष असताना तिला आपण जाऊ देणार नाही हे त्याने ठामपणे सांगितलेलं असतं. आता सुधाकर भाऊंना मात्र पाठीमागचे क्षण आठवतात, कसं त्यांना ओढत ताडत पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं असतं, जेलमध्ये टाकलेलं असतं, किती त्रास झालेला असतो, हे सगळे काही क्षण त्यांना आठवू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा साहेब, माझ्या सासूबाई निर्दोष आहे, त्यांनी काही केले नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही जाऊ शकता. हे बघा आमचं छोटंसं फुलाचं दुकान आहे, त्यात कसलेही धंदे होत नाही, हवं तर तुम्ही चौकशी करा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सांगितलं ना आम्ही काय चौकशी करायची काय नाही हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, पण आता या निरूपा फुलवालीला आम्ही घेऊन जाणार म्हणजे जाणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण साहेब अहो चौकशीसाठी न्यायचंच असेल तर मला घेऊन चला की, मग मी येतो तुमच्याबरोबर, पण निरूपा कुठे बी येणार नाही म्हणजे नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तुला यायची हौस असेल ना तर तू चल आमच्याबरोबर, पण त्यांना तर यावंच लागेल आणि आम्ही त्यांना घेऊनच जाणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं असेल तर साहेब मी बी ठाम आहे, मी बी निरूपाला कुठे बी जाऊ देणार नाही. निरूपा तू जा रूममध्ये, काळजी करू नको, जोवर तुझा सत्या इकडे आहे तोवर तुला कोण बी हात लावू शकत नाही. असे म्हणत आता सत्या निरूपाकडे बघू लागतो. आता मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. ती पंकजला खुणावत असते आणि म्हणत असते, अरे बघ बघ एक मुलगा म्हणून किती करतोय हा सत्या आणि तू खुशाल उभा राहिलाय. पंकज मात्र आता सगळं काही शांतपणे बघत असतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब सत्याला म्हणू लागतात, कायद्याच्या आड येतोय हं? मोठी चूक करतोय तू आम्हाला अडवून. हे बघ आमच्या कामात अडथळा आणून मोठी चूक करतोय, तुला अटक करेन मी हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब तुम्ही म्हणत असाल ना कायद्याच्या आड येतोय, मी तुमच्या कामात अडथळा आणतोय, बरोबर आहे, पण साहेब पोलिसांचं काम काय असतं तुम्हाला माहिती आहे ना, निर्दोष व्यक्तींची मदत करणं.
लोकांचं संरक्षण करणं, पण इथे तर सगळं काही उलटंच चालू आहे. साहेब हे बघा, पोलिसांचा आदर आणि आधार वाटायला पाहिजे, भीती नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तू आम्हाला आमचंच कर्तव्य शिकू नको, आम्ही आमचं काम करायला आलोय आणि चौकशीसाठी आम्हाला यांना घेऊन जावंच लागेल, कारण तशी आमच्याकडे तक्रार आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, मग तक्रार नेमकं कोणी केली, त्याचं नाव कळेल आम्हाला साहेब, त्याचं नाव सांगा, नेमकं आम्हालाही कळेल कोण आहे जो आमच्या दुकानावरती अशी तक्रार करतोय. तेवढ्यात आता रूममधनं रिया आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, हो साहेब आम्हाला कळायलाच हवं, आमच्या दुकानाबद्दल नेमकं कोण तक्रार करतंय, कोण साध्या माणसांना त्रास देण्याचा प्रयत्न करतंय, सांगा ना साहेब. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, चंदू जाधव. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, कारण सुधाकर भाऊ आजी यांना कुणालाही या चंदूबद्दल काहीच माहिती नसतं ना. पण निरूपाला मात्र लगेच लक्षात येतं. आता तिला आठवतं की ढवळीकरने तिला सांगितलेलं असतं, मीराचं दुकान बंद पाडायचं असेल तर हे काम एकच माणूस करू शकतो, तो म्हणजे चंदू जाधव. तेव्हा निरूपा आता लगेच मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ढवळीकरने पाठवलं चंदू जाधव हा, अच्छा म्हणून हे सगळं चालू आहे, तर मग तर मला या संधीचा फायदा घ्यावा लागेल. हे जे काय चालू आहे ते चित्र थांबवून आता उलटच काहीतरी करावं लागेल, असे आता तिने ठरवलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो साहेब हा चंदू जाधव कोण आहे, याचं काय नवीन मध्येच. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी सांगते सगळं काही, हा चंदू कोण आहे ते. आता लगेच मीरा झालेला सगळा प्रकार आता इथे इन्स्पेक्टर साहेबांना सांगू लागते. तो चंदू कसा मीराला त्रास देत होता, तिच्या अंगावरती त्याने कसा भर चौकात हात टाकला, हे सगळं काही तिने सांगितलेलं असतं. आता देविकाला तर मात्र धक्काच बसतो, हे सगळं या मीराने एवढं हँडल केलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो साहेब, माझ्या बायकोवरती धूमकेतूवरती भर चौकात त्या चंदूने हात टाकला होता आणि म्हणूनच माझ्या धूमकेतूने कुत्र्यासारखी धुलाई केली त्या चंदूची. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो साहेब, आणि म्हणूनच त्याने आमच्यावरती राग काढण्यासाठी ही कंप्लेंट केली. खरं तर मी त्याच वेळेस त्याच्यावरती कंप्लेंट केली, त्या चंदूने मला खरंच खूप त्रास दिलाय आणि तुम्ही त्याला अटक करायचं सोडून तुम्ही त्याने आमच्यावरती तक्रार केली म्हणून इकडे आलात साहेब. नाही साहेब, तो चंदू चुकीचा आहे, खरं तर तुम्ही त्याला अटक करा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तो चंदू कसा आहे, काय करतो हे आम्ही नंतर बघूया, त्याची चौकशी होईलच, पण आत्ता आम्हाला यांना घेऊन जावंच लागेल. आता मात्र निरूपा तर मीरा आणि सत्याकडे बघत असते. त्यावर सत्या म्हणू लागतो, साहेब तुम्हाला खोटं वाटतंय का, आमच्याकडे त्या चंदू विरुद्ध पुरावे आहेत, त्याने धूमकेतूला व्हॉइस मेसेज पाठवले होते, तुम्हाला बघायचं आहे का? धूमकेतू दाखव, इन्स्पेक्टर साहेबांना दाखव. आता मीरा पटकन आपला मोबाईल काढते आणि त्यावरती जे काही त्या चंदूने मेसेज पाठवले असतात ना ते आता सगळ्यांसमोर इन्स्पेक्टर साहेबांना ऐकून दाखवत असते. त्यात चंदू म्हणाले असतो, मीरा अगं हॅलो म्हण की, तुझा हा आवाज ऐकायला मला खूप आवडतं. मीरा अगं होकार दे की, एकदा का तू माझ्याजवळ आली की मज्जाच मज्जा होईल. आणि हे बघ मीरा, तुझा नुसता आवाज जरी ऐकला ना मीरा तर इकडे मी गार गरम होतोय ग मीरा, मला तुझ्याशिवाय नाही राहत. असे आता खूप विचित्र विचित्र मेसेज इथे चंदूने मीराला पाठवलेले असतात. आता मात्र देविका पंकजला म्हणू लागते, शी कसला माणूस आहे हा, आणि हे सगळं ही मीरा सहन करत होती. अरे देवा अवघड आहे. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू त्या चंदू विरुद्ध आपण तक्रार केली ना, मग त्याचे एफ आय आरचे पेपर आहेत ना आपल्याकडे, ते दाखव इन्स्पेक्टर साहेबांना. आता मीराने मात्र आपल्या पर्समधनं ते पेपर काढून इन्स्पेक्टर साहेबांना दाखवलेले असतात. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब मीराकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, साहेब आता तुम्हीच ठरवा नेमकं चुकीचं कोण आणि बरोबर कोण. तेव्हा मीरा म्हणू लागते, साहेब आम्ही त्या चंदू विरुद्ध तक्रार केली ना, म्हणून आम्ही असं केलंय, म्हणून त्याने आमच्यावरती उलट तक्रार केली, पण साहेब आमची यात काहीही चूक नाही, आमचं छोटंसं फुलांचं दुकान आहे हो, हे सगळं जे केलंय त्या चंदूने केलंय, त्यामुळे तुम्ही त्याला अटक करा. तेवढ्यात आता इन्स्पेक्टर साहेबांचा फोन वाजू लागतो. आता मात्र त्यांना कमिशनर साहेबांचा फोन आलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब पटकन फोन उचलतात आणि म्हणू लागतात, बोला ना साहेब. हा हा बोला. आता इन्स्पेक्टर साहेबांनी त्या चंदूला अटक करायला सांगितलेलं असतं. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे चालेल, तुम्ही म्हणताय तसंच होऊन जाईल, असे म्हणून आता ते फोन बंद करतात. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर साहेब मीरा आणि सत्याला म्हणू लागतात, त्या चंदूला अटक होणार म्हणजे होणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता कळलं साहेब, अहो साध्या माणसांना तर फक्त त्रासच देतात लोक, पण जी मोठाली श्रीमंत लोक असतात ना ती अशीच या सगळ्यातनं निसटून जातात, त्यामुळे तुम्ही त्या चंदूला सोडू नका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, चालेल पण सॉरी चुकलं आमच्याकडनं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण साहेब इथून पुढे कुणाच्या बी घरी जाताना जरा नीट चौकशी करून विचार करून जात जा. हे बघा तुम्ही ज्यांच्या घरात जाता ना ती साधी सरळ माणसं असतात हो, आणि या सगळ्याचा त्यांना खूप त्रास होतो, त्यामुळे इथून पुढे कधी आधी चौकशी करत जा आणि मग एखाद्याला घेऊन जात जा. आता सत्या मात्र इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब त्या चंद्याला सोडू नका, त्याला ना चांगलीच धुलाई करा त्याची. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे आम्ही त्याला अटक करतो, पण सॉरी आम्हाला माफ करा, आमचं चुकलं, असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब तिकडनं निघालेले असतात. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो, कारण एवढा सगळा प्लॅनिंग ढवळीकरने आखलेला असतो ना तो सगळा चौपट झालेला असतो. ती आता तिथे लगेच सोफ्याच्या खुर्चीवरती बसते. आता सगळेजण निरूपाकडे बघत असतात. त्याच वेळेस मीरा पटकन किचनमध्ये जाते आणि तिच्यासाठी ग्लास भरून पाणी घेऊन येते. आता निरूपाच्या हातात मीरा पाणी देत असते. निरूपा मात्र सत्या आणि मीराकडे बघत असते, कारण आज केवळ त्या दोघांमुळे निरूपा पोलीस स्टेशनमध्ये जाता जाता राहिलेली असते.
त्याच वेळेस आता निरूपाला खूप राग आलेला असतो. ती पाणी पिते आणि रागाच्या भरात रूममध्ये निघून जाते. सुधाकर भाऊ आता सगळ्यांना असं खुणावून म्हणू लागतात, काळजी करू नका, मी तिला समजावतो. असे म्हणून सुधाकर भाऊ तडक तिच्या पाठोपाठ रूममध्ये येतात. आता निरूपा मात्र खूप भडकलेली असते. त्यावर सुधाकर भाऊ रूममध्ये येताच म्हणू लागतात, निरूपा बघितलं, अगं तू मीराला एवढी नावं ठेवत होती ना, अगं बघ त्या मीराने आज तुला दाखवलंय ती तुझी खरी सून आहे. अगं किती बाजू घेतली तिने तुझी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बसा, तुम्हाला सारखं तुमच्या त्या सुनेचं आणि तुमच्या त्या लाडक्या लेकाचंच कौतुक येणार. अहो खरं तर आज जे घडलंय ना ते त्या दोघांमुळे घडलंय, दोघांमुळे, एवढं लक्षात येतं का? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं चुकतेस तू, चुकतेस, अगं माणसं ओळखायला शिक निरूपा. अगं आज सत्यजितमुळे तू थांबली या घरात, नाहीतर एव्हाना तुला अटक केलं असतं, जेलमध्ये टाकलं असतं. आणि काय गं निरूपा, तू पंकजला मदतीला आवाज दिला होता ना, मग तुझा पंकज जागचा तरी हलला का? केली का त्याने तुझी मदत? पण माझा सत्यजित ठामपणे लढला, पोलिसांशी नडला आणि तुला जाऊ दिलं नाही, तरी तुझे डोळे उघडत नाही. अगं निरूपा कधी शिकणार आहे माणसं ओळखायला? हे बघ, आज सत्यजितने एक पोरगा म्हणून सगळं कर्तव्य निभावलंय, पण निरूपा तू विसरतेस, आजवर जेव्हा जेव्हा संकट आलंय तेव्हा तेव्हा सत्यजितनेच तुझी मदत केली. पण नाही, तुला नाही कळणार निरूपा, जाऊ दे. असे म्हणून सुधाकर भाऊ इकडे हॉलमध्ये निघून येतात. हॉलमध्ये आजी, सुधाकर भाऊ सगळेजण असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा बघितलं आपले सत्य आणि मीरा खरंच एक नंबर भारी हा. दोघांनी कसं ठामपणे निर्णय घेतला, निरूपाला घेऊन जाऊ देणार नाही. खरंच आज दोघांमुळे आज निरूपा जाता जाता राहिली. खरंच सत्य आणि मीरा जर बरोबर असले ना तर काय बी संकटातनं बाहेर निघू शकतात. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हो सत्या दादा आणि मीरा वहिनी खूप ग्रेट आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, मग सत्या दादाला मीरा वहिनीची साथ आहे ना, दोघांची जोडी खरंच खूप भारी. आता सगळेजण मात्र खूप खुश असतात, मीराचं आणि सत्याचं कौतुक करत असतात. सत्या मीराही आता एकमेकांकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता इकडे देविकाला मात्र राग येतो. तेव्हा ती हळूच पंकजला म्हणू लागते, बघ बघ झाला कौतुक सोहळा सुरू, आता काय बाबा, जोपर्यंत विसर पडत नाही तोपर्यंत यांचं गुणगान चालूच राहणार. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका ते काही नवीन नाही, नेहमीचंच आहे ग, हा सत्य हिरो आणि ही मीरा त्याची हिरोईन फुलवाली. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए बाबा अरे फुलवाली नको म्हणू पंकज आता, कारण आता निरूपा फुलवाली हे दुकानाला नाव दिल्यापासनं आईंना सगळे फुलवाली म्हणतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण शेवटी नाव तर तिचंच आहे ना, फुलवाली नाही तर दुसरं काय येतंय तिला. त्याच वेळेस आता लगेच आजी आणि सुधाकर भाऊ पंकज आणि देविकाची ही कुजबूज ऐकत असतात.
तेव्हा अजय म्हणू लागते, पंकज अरे माझ्या सत्यात धमक आहे धमक, तो काय बी करू शकतो. बघितलं ना कसा नडला पोलिसांशी आणि निरूपाला जाऊ दिलं नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो बघितलं ना, नडला ना तो, कारण त्याला लहानपणापासून सवयच आहे मारामारी, गुंडगिरी, एखाद्याशी नडायची, हो की नाही? त्याच्या मनगटात ताकदच आहे म्हणून त्याने करवून दाखवलं ना, दुसरं काहीच नाही. वाव मस्त, मला आवडलं असे म्हणत आता पंकज मात्र सत्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीराला मात्र पंकजचा राग येतो. मीरा रागानेच पंकजकडे बघत असते. तेवढ्यात देविका मनाशीच म्हणू लागते, चला आता वातावरण तापलंय, आई खरंच खूप भडकली आहे, आत्ताच पिन मारायची गरज आहे. एकदा का आईंना थोडीशी पिन मारली ना की या फुलवाली आणि या सत्याविरुद्ध आई चांगल्याच भडकणार. चला वेळ व्हायला घालू नका असे म्हणून तडक देविका इकडे निरूपाच्या रूममध्ये येते. आता निरूपा मात्र इथे जोरजोरात स्वतःशीच बडबड करत असते, या फुलवालीला आणि सत्याला सोडणार नाही, माझं नाव दिलं दुकानाला म्हणून आज मला पोलीस स्टेशनला जावं लागत होतं. त्याच वेळेस दरवाज्यातनं देविकाने हे सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते, चला माझं अर्धं काम तर झालेलं आहे, इकडे तवा खरंच खूप तापलाय, आता हात शेकून घ्यायला पाहिजे, चला पटकन असे म्हणून देविका रूममध्ये येते. त्याच वेळेस आता ती म्हणू लागते, आई. आता निरूपा मात्र तिच्यावरती जोरात ओरडते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मी तर तुमच्याशी बोलायला आले होते, बघा ना त्या सत्या आणि मीरामुळे तुम्हाला किती त्रास झाला. खरं तर ना त्या दोघांना चांगली शिक्षा द्यायला पाहिजे, त्यांच्यामुळे आज तुम्हाला एवढा त्रास झाला. का दिलं असेल त्यांनी तुमचं नाव दुकानाला निरूपा फुलवाली? आणि दिलं तर दिलं, एवढं सगळं कांड केलं. मला तर असं वाटतंय हे सगळं होणार होतं ना म्हणूनच त्यांनी तुमचं नाव लावलंय दुकानाला, तुम्हाला त्रास व्हावा म्हणून. आता बघा आपल्या पार्लरलाही तुमचं नाव आहे निरूपा ब्युटी पार्लर, पण एवढे दिवस झाले पार्लर उघडून, पण कधी अशी वेळ आली का आपल्या दुकानावरती? नाही ना. पण हे सगळं त्या सत्या मीराने जाणून बुजून केलंय, त्यामुळे त्यांना अद्दल शिकवायलाच पाहिजे आई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, शिकवणार ही निरूपा त्यांना चांगलीच अद्दल शिकवणार. आता शुभमुहूर्ताचा दसरा येतोय ना, मग मी त्या दसऱ्याच्या दिवशी या सत्या आणि मीराची कशी जिरवते ना तू बघच, असे आता निरूपाने ठरवलेलं असतं. देविका मात्र खूपच खुश झालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता दसऱ्याचा दिवस उजाडलेला असतो, सगळी काही छान अशी तयारी झालेली असते, सगळेजण सुंदर नवीन ड्रेस घालून तयार असतात. मीराने खूप छान अशी साडी घातलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा मात्र खूपच खुश असते, कारण दसऱ्याच्या दिवशी सत्याने दिलेला शब्द असतो ना की मीरासाठी मंगळसूत्र बनवणार, पण एवढं महागडं मंगळसूत्र या सत्याच्याने कसलं होणार आहे असे तिला आता वाटू लागतं. त्यामुळे आता लगेच सगळ्यांना ती हॉलमध्ये बोलावते आणि म्हणू लागते, चला चला आपल्या बायकांसाठी आणलेले गिफ्ट काढा पटकन. आता या फुसक्या पंकजला तर निरूपाने स्वतःच गिफ्ट आणून दिले असतं. तेव्हा पंकज आता देविकाला ते गिफ्ट देतो. रवीनेही आता आपल्या बायकोसाठी रियासाठी गिफ्ट आणलेलं असतं. सत्या मात्र आता शांत उभा असतो. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणू लागते, काय रे सत्या, नव्हते पैसे तुझ्याकडे, नाही आणलं बायकोसाठी मंगळसूत्र. मोठ्या तोऱ्यात शब्द दिला होता, माझ्या धूमकेतूच्या गळ्यात मंगळसूत्र घालेल. मग काय झालं सत्या, नाही पुरा करू शकला? अरे सत्या, तू जर तुझा शब्द पाळला असता ना तर मी भरतनाट्य केलं असतं रे, पण नाहीच करू शकला तू तुझा शब्द पूर्ण. मग आता काय करणार? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा, सत्याने एकदा शब्द दिला ना की तो पूर्णच होतं. बघ, माझ्या धूमकेतूसाठी मी मंगळसूत्र बनवलंय. आता मात्र सत्याने ते मंगळसूत्र असं हातात धरलेलं असतं. आता निरूपाचे डोळे तर चाट झालेले असतात. चक्क सोन्याचं मंगळसूत्र या सत्याने याच्या बायकोसाठी केलंय. आता सगळ्यांसमोर सत्याने धूमकेतूच्या गळ्यात ते मंगळसूत्र घातलेलं असतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा चल आता, सत्याने मंगळसूत्र केलंय, सत्याने त्याचा शब्द पाळलाय, तुझा शब्द पाळ की भरतनाट्य करायला सुरुवात कर, चल पटकन. आता मात्र निरूपाची कशी जिरणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.